आम्हाला असं आहे की आम्ही लहानापासून हे जे महाराष्ट्राची जी हद्द आहे ती लहानापासून बघतो आहे तर ह्याच्यामध्ये एवढंच की जे हती आहेत त्याच्यामध्ये गुजरातवाल्यांनी अतिक्रमण केलं आणि ते कमीत कमी पाचशे ते सातशे मीटर पुढे येऊन त्या लोकांनी आता लाईट स्टेट लाईट बनव ब बसवली त्याच्यानंतर बांधकामं काही चालू आहेत तर ही म्हणजे असं आहे की सध्या तरी असं बघितलं तर ते राधिका बिल्डिंग आहे तिथे जे घर होतं तिथे दोनशे चारमध्ये त्याचा बोट लागलेला होता आणि लाग तो आता गुजरातमध्ये दाखवत आहेत तर ते आम्हाला असं वाटते की हा गुजरात आणि महाराष्ट्र याच्या तहसीलदाराच्या संगणमताने हे कारभार युद्ध बॉर्डरचं झालेला आहे असं वाटते म्हणून आम्हाला असं आहे की काही कोरोना काळात आम्हाला खूप त्रास झाला त्याचप्रमाणे आता सध्यासुद्धा आम्हाला असं जे जी आय डी सीमध्ये कामाला जाणारी जी लोकं आहेत त्यांना पोलिसा पोलिसाकडून आम्हाला खूप त्रास होत आहे तर त्याच्यासाठी म्हणजे हा सीमावाद भेटला पाहिजे आणि आमच्या नागरिकांना त्याच्यामध्ये सुटकारा भेटला पाहिजे जिल्हा सीमावाद नाही नाही तसं नाही त्याच्यामध्ये असं हा सीमावाद आहे आणि खरोखर आम्हाला की महाराष्ट्राच्या लोकांना असं अडवलं जात आहे की तुम्ही गुजरातचे आणि याच्यामध्ये मतभेद होत आहेत महाराष्ट्रातून आले आम्हाला काही लोकांना असा शिव्या पण दिल्या जातात पोलिसाकडून तर आम्हाला असं कि हा सीमावाद म्हणजे काही योजनेसाठी असा आहे नाही हा सीमावाद खरोखर म्हणजे त्रासदायक आहे म्हणून आम्ही हे हे करतोय जी मी वेळजी उपसरपंच आहो तर सीमावाद असा आहे की आम्ही जवळजवळ लहानपासून बघतोय की ही जागा महाराष्ट्राची होती आता सध्या गुजरातवाले काम करतात सध्या रस्ता बघा ना हा रस्ता पण कोणी महाराष्ट्राला पण नाही म्हणून आम्ही गुजरात पण नाही वाढ सध्या सीमावादामुळे आम्हाला पण एवढी त्रास आहे ना सध्या हे महाराष्ट्र पाच मीटरच्या आतमध्ये पहिले आधी हा महाराष्ट्राला कब्जा होता काही करण्यासाठी काय काय मागणी आपली सध्या जोपर्यंत सीमा फिक्स नाही होत तोपर्यंत स्थगित झाला पाहिजे दोन्ही राज्यांनी बॉर्डरच्या विषय आलेली ते सगळी ते काल आले होते गुजरातचे पण तसील आले होते आणि महाराष्ट्र ते काही करण्यासाठी काय हे झालं कामाला पण त्यांनी काय नाही कळवलं पण त्यामुळे माझी स्थगिती